आजच्या मला बोलू द्या या अंतर्गत आजचा विषय घेऊन येत आहे कोमलताई. नमस्कार, माझे नाव कोमल. आजच्या परिपाठानंतर आता मला बोलते या अंतर्गत मी विषय घेतला आहे गुरुजी. गुरुजी हे खूप छान असतात. जेव्हा आपल्याला काही मागायचं असेल तेव्हा गुरुजीच कामी येतात आणि आपले आई वडील असतात, पण त्याच्या आपण जर जेव्हा शाळेत येतो तेव्हा आपल्याला गुरुजी कामी येतात, पण घरी आपल्याला आई वडील कामी येतात. तर शाळेत काही आपल्याकडे जर पेन असेल तर गुरुजी आपल्याला पैसे देतात पेन आणण्यासाठी. आणि जर आपल्याला गुरुजीच देतात आणि जर गुरुजी नसले तर खूप वाईट वाटतं की जेव्हा आपण गुरुजींना निरोप देतो तेव्हा खूप वाईट वाटतं की कधीच गुरुजी जावे नाहीत. आणि जेव्हा आपल्याला कोणत्याही एखाद्या वर्गातून जर शिकवत असेल आणि जेव्हा आपण सुद्धा या शाळेतून जात असू तेव्हा सुद्धा खूप वाईट वाटतं की आपण गुरुजींना सोडून चाललो आणि गुरुजी जर चालले तर सुद्धा वाईट वाटतं. पण गुरुजी हे खूप छान असतात. कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला गुरुजीच काम येतात. आणि आपण कधीच, मला वाटतं की आपण कधीच गुरुजींना, आपण जेव्हा या शाळेमध्ये असतो तेव्हा आपली जी पहिली शाळा असते त्यामध्ये जेव्हा असतो तेव्हा कधीच आपण जेव्हा असतो तेव्हा कधीच सरांना आपल्या गुरुजींना निरोप न द्यावा असं वाटतं. धन्यवाद.